अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 29 ऑगस्ट गुरुवार. खरं तर आज असणारा गुरुवार हा या श्रावण मासातील चौथा आणि शेवटचा श्रावणी गुरुवार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शेवटच्या गुरुवारचा, याच श्रावणातील चौथ्या गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, गुरुवारचा दिवस हा सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारी केलेल्या सेवांनी गुरुबळ मजबूत होतं. बघा, गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी आणि भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीचं व्रतही केलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारचा जो अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, कर्ज खूप झालं असेल तर ते कर्ज कुठेतरी कमी करण्यासाठी आणि चहूबाजूने आपल्या जीवनात पैशांचा ओघ वाढण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, जर आयुष्यात तुम्हाला धनाचे ओघ तुमच्या जीवनात हवे असतील, पैशांचा ओघ तुम्हाला वाढवायचा असेल, जे कष्टाने मेहनत करत आहात त्याला नशिबाची साथ हवी असेल, तर त्यासाठी आज गुरुवारच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. गुरुवारी म्हणजे आज संध्याकाळी एक 6च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्हाला कधीही हा उपाय जो आहे तो करता येणार आहे. पूर्ण श्रद्धेने, मनापासून, विश्वासाने, भक्तिभावाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्या घरात माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो, श्रीयंत्र यापैकी काहीही असणं आवश्यक आहे. म्हणजे माता लक्ष्मीचं एक स्थान, अधिष्ठान आपल्या घरात असणं आवश्यक आहे, कारण त्याच्या समोर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता 90% लोकांच्या घरात नक्कीच माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो, श्रीयंत्र काही ना काही नक्की असेल. पण अजूनही मी बरीचशी अशी लोकं बघितलेले आहेत ज्यांच्या देवघरात फक्त आपल्या महाराजांचाच फोटो असतो, एकच देवाचा फोटो असतो. तर लक्षात ठेवा, देवघरात कधीही महाराजांचा म्हणजे आपले जे इष्टदैवत आहे ते असावेत, कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक असावा, माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असावा आणि त्यासोबत आपल्या देवघरामध्ये आवर्जून गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असावी. हे 4 ते 5 दैवत जे आहेत ते आपल्या देवघरात असावेत. आता ज्यांना हा उपाय करायचा आहे पण माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नाही आहे, तर त्यांच्याकडे श्रीयंत्र असेल त्यांनी श्रीयंत्र घ्या. माता लक्ष्मीचे चरण असतील तुम्ही ते घेतले तरीही चालतील किंवा मग एक सुपारी घेतली तरीही चालेल. ठीक आहे. सगळ्यात पहिले आपल्याला देवघरामध्ये संध्याकाळची जी नित्यसेवा असते, दिवा लावणं असेल किंवा आपण संध्याकाळी ज्या काही सेवा पूजा करतो, हे सगळं तुम्हाला करून घ्यायचं आहे. ह्या सगळ्या पूजा करून घ्यायच्या आहेत, संध्याकाळचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि मग त्या सेवा झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. एक लाल मध्यम आकाराचं, खूप मोठं नको खूप छोटं नको, असं एक मध्यम आकाराचं लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि हे आपल्या देवघरात ठेवायचं आहे. जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आहे तिथे हे तुम्हाला ठेवायचं आहे आणि याच्यावरती उचलून माता लक्ष्मीची मूर्ती किंवा जे श्रीयंत्र असेल ते याच्यावरती उचलून तुम्हाला ठेवायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं तर माता लक्ष्मीला थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या, एक फूल तिथे ठेवायचं, धूप दीप ओवाळायचा, देवघरात जो लावलेला दिवा असेल तो दिवा ओवाळायचा, अगरबत्ती ओवाळायची. त्यानंतर एका छोट्याशा वाटीमध्ये एक छोटीशी प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये एक खडी साखरेचा तुकडा ठेवायचा. बघा, मोठी जी अख्खी खडी साखर असते यातील एक छोटासा तुकडा ठेवा, खूप छोटी खडी साखर नको, मध्यम आकाराची जी खडी साखर असते याचा एक तुकडा तुम्हाला वाटीमध्ये घालून तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर आपल्या देवघरात ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये एक छोटीशी प्लेट किंवा एखादा द्रोण असेल तो घेतला तरीही चालेल, त्याच्यामध्ये तुम्हाला मोजून 108 अख्ख्या अक्षदा घ्यायच्या आहेत. तांदळाचे जे दाणे असतात हे अख्खे तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि या तांदळाच्या दाण्यावरती तुम्हाला कुंकू घालायचं आहे. आता कुंकवामध्ये ह्या सगळ्या अक्षदा तुम्हाला लाल करायच्या आहेत, ठीक आहे. जे तांदूळ आपण घेतलेले आहेत तांदळाचे दाणे, त्याच्यावरती तुम्हाला कुंकू घालायचे आहेत आणि तुम्हाला हे तांदळाचे दाणे पूर्ण लाल करायचे आहेत. त्यानंतर काय करायचं तर आपल्याला या 3 बोटांमध्ये एक तांदळाचा दाणा उचलायचा, एक अख्खी अक्षदा उचलायची. <coughs> माता लक्ष्मीला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची. माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे, नित्यसेवेच्या पुस्तकातही तुम्हाला हा कमलात्मक मंत्र मिळून जाईल किंवा मग <clears throat> आपलं जे गुगल यूट्यूब आहे त्याच्यावरतीही तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. मी म्हणून दाखवते, तुम्ही तो ऐकून जर कुठे लिहून ठेवलात आणि तुम्ही म्हटलात तरीही चालेल. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि हातात घेतलेली ही अक्षदा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती अर्पण करायची. दुसरी अक्षदा, दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, कुंकवात मिक्स करून ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. पुन्हा हा मंत्र म्हणायचा आणि हा तांदळाचा दाणा माता लक्ष्मीला अर्पण करायचा. असे 108 तांदळाचे दाणे एक एक करत 108 वेळा माता लक्ष्मीचा हा कमलात्मक मंत्र म्हणत तुम्हाला माता लक्ष्मीवरती अर्पण करायचे आहेत. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर बघा, हे तांदळाचे 108 दाणे अर्पण करून झाले, 108 वेळा हा कमलात्मक मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र जे आहे ते तसंच तांदळांमध्येच ते लाल कापडावरतीच ठेवून द्यायचं, उचलायचं नाही, हलवायचं नाही, काहीच नाही.
फक्त आपले हे मंत्र स्तोत्र म्हणून झाले, अक्षदार्पण करून झाले की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा, कापूर जाळायचा, कापूर जाळून माता लक्ष्मीची आरती करायची. दुर्गे दुर्गड भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. तुम्ही ही आरती म्हणा किंवा माता लक्ष्मीची जी आरती येत असेल ती आरती तुम्हाला करायची आहे. संपूर्ण आरती माता लक्ष्मीची म्हणून झाली, त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीला हा धूप दाखवून झाला की त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेला हा खडीसाखरेचा तुकडा जो आहे तो उचलायचा. एक ग्लासभर पाणी घ्यायचं किंवा तांब्याभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हा खडीसाखरेचा तुकडा घालायचा. तुम्ही चहा बनवला तरीही चालेल, गोड काहीतरी तुम्ही अजून घेतलं तरीही चालेल, दूध घेतलं तरीही चालेल, त्याच्यात हा खडीसाखरेचा तुकडा घालायचा आणि ते मिक्स करायचं. आता खडीसाखर त्या पाण्यामध्ये किंवा जे तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये मिक्स करायचं आणि हे जे तीर्थ स्वरूप होईल हे सगळ्या घरातल्या सदस्यांना थोडं थोडं ग्रहण करायला द्यायचं आणि स्वतःही ग्रहण करायचं. हा उपाय गुरुवारी सुरू केला तर शुक्रवारच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार पूर्ण 7 दिवस हा उपाय कंटिन्यू याच पद्धतीने करायचा आहे. बरोबर 7 दिवस. आज हा उपाय ही सेवा केली, उद्या पुन्हा 108 तांदूळ घ्यायचे, पुन्हा त्यावरती कुंकू घालायचं, माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा, 108 तांदळाचे दाणे माता लक्ष्मीला अर्पण करायचे, समोर खडीसाखरेचा तुकडा ठेवून माता लक्ष्मीची आरती करून हा खडीसाखरेचा तुकडा पुन्हा पाण्यात घालून हे तीर्थस्वरूप सगळ्या सदस्यांनी ग्रहण करायचं. असं सलग 7 दिवस करून पुढचा जो गुरुवार आहे, याच्या पुढचा जो गुरुवार येईल तर त्या गुरुवारी काय करायचं, माता लक्ष्मीला पुन्हा एकदा 108 तांदूळ अर्पण करायचे, खडीसाखर ठेवून आरतीही करायची, सगळ्या सदस्यांनी ते ग्रहणही करायचं. पण त्यानंतर काय करायचं, माता लक्ष्मीची मूर्ती त्या कापडावरून उचलायची आणि मूळ जागी तिची जी असेल तिथेच ती ठेवून द्यायची. हे लाल रंगाचं जे कापड आहे ज्यावरती 8 दिवस आपण तांदळाचे दाणे अर्पण केलेले आहेत ते कापड व्यवस्थित अलगद उचलायचं. ठीक आहे, व्यवस्थित अलगद कापड उचलायचं. यामधील जे तांदूळ आपण अर्पण केले होते 8 दिवस 108 108, त्यातील थोडेसे तांदूळ उजव्या बाजूला, थोडेसे तांदूळ डाव्या बाजूला, म्हणजे आपल्या घरातील जे 4 कोपरे आहेत, ज्या 4 दिशा आहेत, उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण, या चारही दिशांना थोडे थोडे तांदूळ जे आहे ते शिंपडायचे. राहिलेले जे सगळे तांदूळ आहेत याला गाठ मारायची आणि हे तांदूळ घेऊन कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. आजूबाजूला कुठेही माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथे जायचं. तिथे गेल्यानंतर हे तांदूळ असे सोडायचे, म्हणजे तांदळाला त्या कापडाची गाठ सोडायची आणि हे तांदूळ मोकळे करायचे. आता असे ओंजळ घ्यायचे आणि हे तांदूळ असे ओंजळीमध्ये भरायचे. सगळे तांदूळ आपल्या दोनही हाताच्या ओंजळीत घ्यायचे. माता लक्ष्मीला पुन्हा एकदा इच्छा सांगायची, कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर हे तांदूळ माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचे आणि त्यानंतर घरी निघून यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या जीवनात श्रीमंतीचे ओघ जुळून यायला सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, बाधा, इडापिडा, संकट, क्लेश दूर होतील. जसं तुम्ही गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीला हे लाल तांदूळ कुंकवात मिक्स केलेले तांदूळ अर्पण कराल. तांदूळ माता लक्ष्मीचं एक स्वरूप आहे ज्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. तांदळाशिवाय खरं तर प्रत्येक पूजा अपूर्ण असते. जेव्हा तुम्ही तांदूळ माता लक्ष्मीला अर्पण कराल, माता लक्ष्मी प्रसन्न होईल. जेव्हा तुम्ही कमलात्मक मंत्र, माता लक्ष्मीचा सिद्ध मंत्र म्हणाल, माता लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देईल.
जेव्हा तुम्ही तिथे खडीसाखरेचा खडा ठेवाल आणि संपूर्ण सेवा कमलात्मक मंत्र म्हणून आरती करून जेव्हा तुम्ही हा खडीसाखरेचा खडा घरातले सगळे सदस्य पाण्याने तुम्ही ग्रहण कराल किंवा ते तीर्थ सगळे व्यक्ती तुम्ही प्याल, तेव्हा तुमच्यामध्ये असणारी सगळी वाईट शक्ती, बाधा, नजर सगळं नष्ट होईल. सलग 7 दिवस हा उपाय केल्याने तुमच्या शरीराचं पूर्ण शुद्धीकरण होईल, शरीर पवित्र होईल, कुठलीही बाधा इडापिडा राहणार नाही, संकट जे आहे ते दूर होतील आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. शेवटच्या दिवशी तुम्ही हे अभिमंत्रित केलेले तांदूळ माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करून याल, तिथेच तुमचा हा उपाय सिद्ध होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.